महाराज की जय! भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो! आद्यकवी वाल्मिक महाराज की जय!
हर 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 हर
महादेव! महादेव!
आदिवासी टोकरे कोळी जमातीचा आदिवासी टोकरे कोळी जमातीचा
विजय असो! विजय असो!
अरे, कोण म्हणता देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणता देणार नाही?
अरे, घेतल्याशिवाय राहणार नाही.
आद्य कवी महर्षी वाल्मिक ऋषींचा आद्य कवी महर्षी वाल्मिक ऋषींचा
विजय असो! विजय.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
हक्कासाठी चलो मुंबई. न्याय हक्कासाठी न्याय हक्कासाठी न्याय हक्कासाठी
चलो मुंबई. चलो मुंबई. चलो मुंबई.
हर हर महादेव! हर हर महादेव!
जात वैधता प्रमाणपत्र मिळावे या मागणीसाठी तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी मुंबई निघालात, काय सांगाल?
आपल्या जळगाव जिल्ह्यात आदिवासी टोकरी कोळी समाज असो, महादेव कोळी असो, ढोर कोळी असो, मल्हार कोळी असो, सर्व जमातींच्या माध्यमातून जळगाव जिल्ह्यामध्ये 26 दिवसाचं आंदोलन, उपोषण या ठिकाणी सुरू करण्यात आलं होतं. त्या माध्यमातून जळगाव जिल्ह्यातील तिघं मंत्री, आमदार, खासदार यांच्या माध्यमातून 20 ऑक्टोबरला जी बैठक झाली होती मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली, त्या बैठकीच्या माध्यमातून इतिवृत्त प्राप्त झालं होतं. त्या इतिवृत्तामध्ये जातीचा दाखला सुरळीत मिळण्याबाबत आणि वैधता प्रमाणपत्र सुरळीत मिळण्याबाबत त्या ठिकाणी मुख्यमंत्री यांनी निर्णय घेतला होता. त्यानंतर जातीचा दाखला आणि वैधता प्रमाणपत्र सोबतच रक्तनात्यातील GR, जो सामाजिक न्याय विभागाला रक्तनात्यातील संदर्भातला GR शासनाने दिलेला आहे, तोच सेम GR आदिवासी विभागाला आजपर्यंत शासनाने पारित केलेला नाही. यामध्ये कुठंतरी दुजाभावाची भावना ही दिसून येते. त्यामुळे अनुसूचित जमातीसाठी देखील रक्तनात्यातील GR हा GRचा आदेश हा पारित केला गेला पाहिजे. त्या अनुषंगाने हे सर्व विषय 20 ऑक्टोबरच्या बैठकीमध्ये झालेले होते. त्यानंतर आज आम्हाला त्यावेळेस मुख्यमंत्री महोदय यांनी 3 ते 4 महिन्यामध्ये तुम्हाला रक्तनात्यातील GR असो अथवा जातीचा दाखला सुरळीत देण्याबाबत आम्हाला सुचवण्यात आलेलं होतं. त्या अनुषंगाने हे आंदोलन आम्ही स्थगित केलेलं होतं. परंतु आज 8 ते 9 महिने झाले, परंतु या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांनी कोणत्याही प्रकारची बैठक ही आमची आयोजित केली नाही. आज निवडणूक 1 ते 1.5 महिने तोंडावर असताना ही बैठक ही लावण्यात आलेली आहे. या बैठकीच्या अनुषंगाने सर्व आदिवासी आमदार असो किंवा इतर आमच्या समाजाचे आमदार असतील, आमच्या जमातीचे आमदार असतील, आमच्या जमातीतील अभ्यासक असतील, विविध संघटनांचे पदाधिकारी असतील, यांच्या उपस्थितीत उद्या 5 तारखेला सोमवारी सायंकाळी 5 वाजता सह्याद्री अतिथीगृह मलबार हिल येथे या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ह्या बैठकीच्या माध्यमातून आम्हाला शासनाला आणि मुख्यमंत्री महोदयांना एवढं सुचवावंसं वाटतं की उगाच आमच्या भावनेशी न खेळता हा समाज जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत सरकारला कोणत्याही प्रकारची अडचण नाही. परंतु आम्हाला जे आश्वासन 20 ऑक्टोबरच्या बैठकीमध्ये या शासनाने मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे, त्या आदेशांची अंमलबजावणी ही आतापर्यंत का झाली नाही? ही जर अंमलबजावणी आता नाही झाली या बैठकीच्या माध्यमातून, तर येणारा विधानसभेमध्ये मुख्यमंत्री महोदय नाही तर महायुतीच्या सर्व उमेदवारांना फार मोठा फटका 70 ते 80 जागांवर हे आमचे पूर्ण महाराष्ट्रातील कोळी जमात बांधव हे 100% देणार आहेत. त्या माध्यमातून या ठिकाणी आमची व्यूहरचना आम्ही ह्या उद्याच्या बैठकीनंतर ठरवू आणि गावोगावी खेडोपाडी जाऊन या महायुतीला मतदान करायचं नाही असा निर्णय घेऊ.
करू सुरुवात.
भाऊ, काय सांगणार, मुख्यमंत्र्यांसोबत बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. वारंवार चर्चा होऊन सुद्धा जात प्रमाणपत्राचा कुठलाही निर्णय झालेला नाही. अनेक आंदोलनं झाली. मुख्यमंत्र्यांसोबत मागे बैठक आयोजित केली होती, ती बैठक या ठिकाणी फिसकटली होती. उद्या बैठकीचं आयोजन केलं आहे, काय सांगणार?
आता आपल्या जळगाव जिल्ह्यातले आमचे आदिवासी टोकरे कोळी बांधव यांनी गेल्या 7-8 महिन्यापासून बरीच आंदोलनं केली, उपोषण केले, बराच त्रास सहन केला, संघर्ष केला आणि त्या संघर्ष केल्यानंतर आम्हाला उद्याची जी मीटिंग आहे दिनांक 5/8/2024ची मीटिंग ही राज्य शासनाने ठेवलेली असून त्यासाठी आम्ही सगळे उपस्थित राहणार आहोत. त्याचप्रमाणे मी आपल्या जिल्ह्यातील जे आमदार खासदार साहेब आहेत, जसं माननीय मंत्री महोदय गुलाबभाऊ पाटील, माननीय मंत्री महोदय दादासाहेब अनिल भाईदास पाटील, त्यानंतर गिरीश भाऊ महाजन, त्याचप्रमाणे आमदार आपले सावकारे साहेब, आमदार किशोर भाऊ पाटील, आमदार चंद्रकांत दादा पाटील, यांना सगळ्यांना मी आवाहन करू इच्छितो की उद्याची जी मीटिंग आहे त्या उद्याच्या मीटिंगला आपल्या जिल्ह्यातले जे आमदार आणि खासदार आहेत त्यांची उपस्थिती खूप प्रार्थनीय राहणार आहे. कारण आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये आदिवासी टोकरे कोळी समाज बांधवांवर काय काय अन्याय होतात आणि त्यांना कोणत्या कोणत्या त्रासाला सामोरे जावं लागतं याची परिपूर्ण कल्पना आपल्या या आमदार खासदारांना पण आहेच. आणि ते जर उपस्थित राहिले तर ते चांगल्या प्रकारे त्या मीटिंगमध्ये आमची बाजू मांडू शकतील. कारण आज आम्ही तर आमची बाजू मांडूच, परंतु एक आमदार म्हणून विधानसभेतील एक चांगले नेतृत्व करणारे आहेत आमदार साहेब. आपल्या भागातले जे काही आमदार असतील, खासदार असतील, हे विधानसभेत नेतृत्व करतात, कायदा पास करतात. त्यामुळे योग्यरित्या आमची बाजू ते अजून मांडू शकतील आणि त्यांना आमची परिपूर्ण अभ्यास आहे सगळा की आदिवासी टोकरे कोळी समाज किती वर्षापासून आम्ही सर्टिफिकेटसाठी संघर्ष करतो आहे, उपोषण करतो आहे, आंदोलनं केली आहेत. तर उद्या जी मीटिंग आहे त्या मीटिंगमध्ये म्हणजे इतका महत्त्वाचा विषय आहे तो की उद्या त्या मीटिंगमध्ये त्यांनी उपस्थित राहून जर आमची बाजू मांडली तर आम्हाला नक्कीच न्याय मिळेल. आणि त्यामुळे काय होईल, जे आमची बाजू मांडतील आमदार खासदार लोक, त्यांच्याबाबत आमच्या समाजाच्या मनामध्ये एक हे निर्माण होईल, त्यांच्याबाबत जी काही सहानुभूती आहे ती निर्माण होईल.
चांगल्या भाव.
आणि खरोखर आपल्या भागातले आमदार खासदार आपल्या समाजाच्या पाठीशी आहे हे सुद्धा आम्हाला एक खंबीरपणे मग आम्हाला तेव्हा सांगायला हे वाटणार नाही, शंका येणार नाही. तरी उद्या जे आमदार खासदार असतील त्यांनी आपली उपस्थिती द्यावी. आणि
उद्या मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत जी आदिवासी टोकरेकोळी समाज असेल किंवा ढोरकोळी, मल्हारकोळी, महादेवकोळी यांची उद्या बैठक आयोजित केलेली आहे. आणि या बैठकीत आयोजित करण्यासाठी आमचे महाराष्ट्रातील जे समाज बांधव आहेत यांनी वेळोवेळी आंदोलनं केली आणि ते आंदोलनाचे जर खरी ठिणगी पडली असेल, जर खरी क्रांती झाली असेल तर जळगाव जिल्ह्यातून झाली. आंदोलन समन्वय समितीच्या मार्फत, त्यानंतर शिवतीर्थ मैदानावर या समित्यांनी आंदोलनं केली आणि जे आमचे आंदोलनकर्ते आहे, महिला भगिनी असतील किंवा पुरुष आमचे असतील, समाजसेवक असतील, त्यांनी वेळोवेळी उग्र स्वरूपाचे आंदोलन केली. शासनाचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडली. मी त्यांचा इथे आदिवासी टोकरीकोळी समाजाच्या वतीनं खूप खूप त्यांना धन्यवाद देतो. आणि जर का उद्याच्या बैठकीमध्ये आमच्या बाजूला निर्णायक जर काही निकाल नाही लागला तर येणाऱ्या काळामध्ये याची शासनाला मोठी किंमत मोजावी लागेल. कारण की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये तो आम्हाला अधिकार दिलेला आहे आरक्षणाचा. आम्ही कोणाचं आरक्षण मागत नाही आहोत. जे आमचं आरक्षण आहे आमच्या हक्काचं, त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे हे आमचं मागणं आहे आणि ते 100% उद्या व्हायला पाहिजे. जर तसं शासनाने नाही केलं तर याचे गंभीर परिणाम येणाऱ्या काळामध्ये त्यांना भोगावे लागतील.
आगामी विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकणार का कोळी समाज?
आगामी विधानसभेमध्ये आम्ही बहिष्कार टाकणार नाही. आम्ही आमचे आंदोलन समन्वय समितीच्या माध्यमातून, नंतर शिवतीर्थ मैदानाची जी आमची समिती होती व आमचे जे आंदोलनकर्ते होते या सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही एक विधानसभेमध्ये सक्षम पर्याय आम्ही आमचा समाजाचा देण्याचा प्रयत्न करू आणि यांना धूळ चाटल्याशिवाय आम्ही राहणार नाही.